घे भरारी या फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून शेकडो व्यावसायिक घडले आहेत. Kolhapur आतील हॉटेल पॅव्हेलियन इथं या ग्रुपच्या माध्यमातून घे भरारी प्रदर्शन सुरू झालंय. स्वयंप्रेरिका महिला संस्थेच्या संचालिका सौम्या शिरोडकर यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या प्रदर्शनातून नवउद्योजक आणि महिलांना प्रोत्साहन दिलं जात आहे.
पुण्यातील राहुल कुलकर्णी आणि नीलम उमराणी एदलाबादकर यांनी घे भरारी हा फेसबुक ग्रुप निर्माण केलाय. या ग्रुपचे 2,60,000 सदस्य आहेत. घे भरारी ग्रुपकडून नवव्यवसाय घडवण्याचं काम सुरू आहे. घे भरारी ग्रुपनं आजवर मुंबई, ठाणे, पुणे, बेंगलोर, नाशिक, Kolhapur, सांगली या ठिकाणी शेकडो प्रदर्शनं भरवली आहेत. Kolhapur आतील हॉटेल पॅव्हेलियनमध्ये आजपासून घे भरारी प्रदर्शन सुरू झालंय. स्वयंप्रेरिका महिला औद्योगिक संस्थेच्या संचालिका सौम्या शिरोडकर यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या प्रदर्शनात हस्तकलेच्या वस्तू, गृहसजावटीचं साहित्य, दागिने, साड्या, ड्रेस मटेरियल, कपडे, हस्तकलेच्या वस्तू, बॅग्स, पर्सेस, पौष्टिक खाद्यपदार्थ आणि गिफ्टचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. 80पेक्षा अधिक व्यावसायिक महिलांनी या प्रदर्शनात सहभाग घेतला असून उत्कृष्ट दर्जा आणि वाजवी किंमत हे या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य आहे.